हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संध्याकाळच्या 5:30 5:45 होत आलेत आणि माझी चालली संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर सगळ्यात पहिला ठेवते चहा आणि नंतर मग लगेचच स्वयंपाकाची तयारी करायची. स्वयंपाकामध्ये बनवते मी भेंडी, संचितची फेवरेट. तर सगळ्यात पहिलं म्हणलं चहा ठेवावा आणि चहा होतोय तोपर्यंत लगेचच मग फ्रीजमधून भेंडी बाहेर काढायची आणि नंतर मग स्वच्छ धुवून घेऊन बारीक कट करायची. आता अद्रक वगैरे संपत आले, भाज्या पण थोड्याफार संपत आलेत. आता भाज्या पण आणायच्या आहेत. आणि मी काय करत असते, संचितला स्कूलला सोडत असते आणि स्कूलच्या तिथूनच येताना भाज्या वगैरे घेऊन येत असते. आता बघू, आता संचितला स्कूलला सोडून झालं की मग उद्या वगैरे घेऊन यायच्या भाज्या. आणि मी तसं पण जास्त आणत नाही, थोड्याशाच आणत असते. एक 2-3 दिवसाच्या आणायच्या, नंतर अजून आणायच्या. तसं पण काही भाज्या कुठं पण मिळतात, आणून फ्रीजमध्ये उगाच ठेवण्यापेक्षा मी तसं करत असते, 2-3 दिवसाच्या आणते आणि नंतर मग जसं लागेल तसं काही काही घेऊन येत असते. आता ह्याच्यामध्ये आहे बटाटा आहे आणि भेंडी आहे. जसं की तुम्हाला मी खूप वेळा सांगितले, संचित आहे त्याला अजिबात बटाटा आवडत नाही, भेंडी आवडते, भेंडी खूप जास्त आवडते. त्यामुळे मी भेंडी जास्तच घेऊन येत असते, अर्धा किलो तर आणत असते. आणि भेंडी आणली की मग काय त्याच्यासाठीच बनवायची. आता इथं अर्धा किलो म्हणजे पूर्ण नाही करत, अर्धा किलोपेक्षा थोडी जास्त म्हणजे पाव किलोपेक्षा थोडी जास्त घेतली. आणि आता जी थोडीच ठेवली ती फक्त संचेच्या टिफिनला पुरेल एवढी ठेवली. आता आम्ही तिघं खाणार होतो त्यामुळे मी भेंडी थोडी जास्त घेतली होती. आता भेंडीला धुवून घेते, 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. कोणत्या पण फळभाज्या असो किंवा पालेभाज्या, त्याच्या कसं औषध वगैरे मारलेलं असतं, त्यामुळे 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि नंतर वाटलं तर तुम्ही कपड्याने पुसून पण घेऊ शकता, पण आता मी काय पुसून वगैरे घेत नसते, डायरेक्टच कट करत असते. खूप जणांचं होतं कसं भेंडी चिकट होते, तर तुमच्या हातून भेंडी जर चिकट वगैरे होत असेल तर भेंडी स्वच्छ धुवून घेतली का तिला कपड्याने पुसायची व्यवस्थित आणि नंतर कट करून घ्यायची. पण माझी भेंडी करायची रेसिपी थोडी वेगळी आहे. मी पहिल्यांदा भेंडी शिजवून घेत असते मिठामध्ये नाही तेलामध्ये, आणि नंतर हे करते, म्हणजे फोडणी देते. त्यामुळं कसं माझी भेंडी जास्त चिकट होत नाही. आता कॅरीबॅगच घेतली होती, त्याच्यामध्ये सगळं साईडचं जे समोरचं साईडचं जे काय असतं ते टाकून दिलं. आणि नंतर आता सगळी भेंडी आहे तर कट करून घेते. आता भेंडी कट करताना पण 1-2 कट न करण्यापेक्षा डायरेक्ट एकच लाईन करून ठेवत असते मी, आणि ती तशीच लाईन उचलायची आणि तिला सगळे घेऊन असं कट करून टाकायची, म्हणजे भेंडी पटकन कट होते. तर आपला चहा होतोय तोपर्यंत तुम्ही बघत असाल भेंडी स्वच्छ धुवून कट करून झाली. आणि जसं की लोखंडाची कढई माझी फेवरेट आहे, तर त्या लोखंडाच्या कढईमध्ये आता भेंडीला द्यायची, थोडंसंच तेल टाकायचं आणि फ्राय करायला ठेवायची. थोड्या वेळ झाकण लावायचं नाही, एक 5 मिनटं तसंच ठेवायचं आणि 5 मिनटानंतर झाकण लावून भेंडी छान वाफेवर शिजून निघते. चला तर तुम्ही या चहा पेला. आणि तर चहा अजून नाही पिले मी, चहा मला गरम गरम चहा प्यायची सवय नाही, थोडासा थंड असा पित असते मी चहा, थोडा म्हणजे कोमट चहा पित असते मी. इथं संचित चालले अधूनमधून यायचं, काही काही चाललंय ते बघायचं, आणि त्यामुळं आमच्या दोघांच्या गप्पा पण असतात.
आणि चहा आता प्यायच्या अगोदर म्हणलं थोडंसंच तेल टाकायचं आणि भेंडीला एक 5 मिनटंच म्हणजे थोडंसं तेलामध्ये फ्राय करायचं, नंतर झाकण लावायचं, एक 2-3 मिनटं गॅस चालू ठेवायचा आणि नंतर गॅस बंद करायचा. आतमध्ये झाकण लावलं की स्टीम तयार होते आणि मग ते स्टीममध्येच भेंडी आहे तर शिजून निघते. भेंडी तशी पण कवळीच असते, शिजायला जास्त वेळ लागत नाही म्हणून. आणि इथं बघू शकता सकाळचंच पीठ आहे, पीठ मळून घेतलं होतं. चला तर तुम्ही पण या चहा प्यायला. इतका एवढं सगळं मी चहा पेपर्यंत केलं.
आता मम्मी तर गेली, आता मी व्हिडिओ बनवणार. इथं मम्मी ना शिरवाटी इकडे मम्मी बसली आणि मी तर आलो आहे फ्रीज मध्ये बघाय. तर चला आता सुरुवात 2 दिवसांनी करूया.
कशाने 2 दिवसांनी सुरुवात करणार आहे?
असं मी खोटं म्हणत होतो. डोली में.
आणि आता भेंडीवर झाकण ठेवलं, चपात्या बनवून घेते. आणि मी चपातीचा एक व्हिडिओ पण तयार केला आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्येच दाखवेन तुम्हाला जवळून डिटेलमध्ये. तर एक कमेंट आली होती की म्हणजे डीमार्टमधून लूज पीठ वगैरे घेतलं तर त्याच्यामध्ये मैदा मिक्स असतो. तर मला काही खरंच समजत नाही, खाताना तर अजिबातच जाणवत नाही, चपाती करताना पण जाणवत नाही. आता बघू कोण एक्सपर्ट कोण असेल ज्याला पीठ बघून चपाती बघून समजत असेल की हा बाबा ह्याच्यात मैदा आहे, तर बघू कोण सांगते का. त्यामुळे मी एक शॉर्ट व्हिडिओ करणार आहे, त्यावेळेस तुम्ही तो पण बघा म्हणजे कळेल. तर इथं आहे पीठ, चपाती बनवते मी. आणि मला तर असं चपाती करताना पण अजिबात वाटत नाही आणि लाटताना पण वाटत नाही, खाताना पण वाटत नाही, असं काहीच वाटत नाही. वेगळं पीठ मळताना पण नाही वाटत की ह्याच्यामध्ये मैदा असेल. पण काय सांगू शकत नाही, लूज पीठ म्हणल्यावर डीमार्टमधलं असू पण शकतोय, पण आता मला तर खाताना वगैरे काही जाणवत नाही. तरी पण बघू, मी शॉर्ट व्हिडिओ काढला आहे चपातीचा, तर आता बघू कधी तर त्याला एडिट करायचा आणि त्यावेळेस टाकल्यानंतर तुम्ही तो पण बघा म्हणजे कळेल. तर इथं बघू शकता मस्त अशी मोठीच्या मोठी चपाती लाटून झाली आपली. तर ही चपाती संचितसाठी असते, जसं की संचितला मी चपाती करत असते आणि आमच्यासाठी असते रोटी. आणि सगळ्यात पहिली चपाती बनवून घेते आणि नंतर रोट्या बनवायच्या. संध्याकाळचा भात पण करत असते कधी तर, पातळ भाजी वगैरे असेल तर. पण आता मी संध्याकाळची शक्यतो एकच भाजी असते, त्यातल्या त्यात भेंडी सुकंच काहीतरी असतं. इथं बघू शकता चपाती झाली, लगेचच रोटी झाली. रोटी एकदम छान टमटमीत फुगते, एक वेळ चपाती फुगत नाही पण रोट्या एकदम भारी होतात. नंतर त्याच तव्यामध्ये मला बनवायचा होता थोडासा ठेचा, त्यामुळे ठेचा पण केला. आता ठेच्यासाठी तुम्हाला एक टिप पण सांगते. मिरची आपण भाजायला लागलं की ठसका खूप जास्त होतो. तर काय करायचं, गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरच मिरची भाजायची. आणि मिरची जोपर्यंत छान व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत तेल टाकायचं नाही, नंतर तेल टाकायचं. असं केलं की मग ठसका होत नाही. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. सुरुवातीलाच तेल टाकलं की मिरची फटफट फुटते आणि ती फुटलं की त्याच्या बिया सगळ्या तेलात मिक्स होतात आणि त्यामुळेच ते ठसका होतो. तर इथं बघू शकता तुम्ही, एक ह्याच तव्यामध्ये मी चपाती केली, रोट्या केल्या, ठेचा बनवून घेतला आणि आता लगेच त्याच्यामध्येच भेंडी बनवते.
तर इथं तुम्ही बघू शकता, मी हे केलं, तव्यामध्ये थोडेसे जिरे घातले आणि जिरे घालून झालं की लगेचच मग थोडासा लसूण आणि हळद घातली आणि नंतर जी आपण शिजवून घेतलेली भेंडी आहे ती टाकली. असं केलं की भेंडीचा कलर पण चेंज होत नाही. तुम्ही बघू शकता भेंडीचा कलर किती छान आहे. तरी व्हिडिओमध्ये इतका छान दिसत नाही, प्रत्यक्षात अजून ग्रीन असा कलर दिसतो. थोडीशी हळद घालायची. मी भेंडी एकदम सिंपल बनवते. कोण कोण चटणी वगैरे पण घालतं, मिरची पण घालतात. संचितमुळे मी मिरची घालत नाही, त्यामुळे तिखट खायची इच्छा झाली की हे काय असं काहीतरी करत असते मी. खरडा वगैरे असतो, खरडा ठेचा, तुम्ही काय म्हणता, खरडा म्हणता की ठेचा?
संचित, तर जेवण झालं आमचं, आलोय आम्ही आता गार्डनला आलोय. संध्याकाळचं गार्डनला काही सुद्धा गर्दी नसते, त्यामुळं झुला रिकामा असतो. मी पण झुला खेळत असते. पलीकडचा संचित तिकडं बसून खेळत असतो, मी इकडे खेळत असते. इथं चाललंय पोरांचं काहीतरी थोडीच आहेत. आता कसं जेवण करायचं टायमिंग आहे, आमचं जेवण आहे तर लवकर होतं, त्यामुळे आम्ही येत असतो. ए पिल्लू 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 पिल्लू. तर मला म्हणते संचित आता आपण पकडापकडी करू, खेळूया. पण आमचं झालंय जेवण आणि जेवण झालं झालं लगेच असं पळायचं नसतं, पोटामध्ये दुखतं मग.
मामा चल आणि मामा तू माझ्या बरोबर हाइड अँड सीक खेळते का?
ना. हाइड अँड सीक कशी असते मला माहितीच नाही. काय असतं हाइड अँड सीक म्हणजे?
मामा ते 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 लुपा छुपी वाणत असतं.
लुपा छुपी वाणीच नाही, लुपा छुपीच असते ती.
लुपा छुपी, ठीक आहे, लुपा छुपी.
नाही बाबा, रात्रीचं खेळायला कुठं लुपायचं ते, रात्रीचं मच्छर चावतात गार्डनमध्ये.
आणि पकडा पकडी.
हा, पकडा पकडी खेळ, चल पळ.
मामा.
असं म्हणतात की तुम्ही जेवण केलं आणि जेवण केलं की लगेचच एक अर्धा तास फिरला तर तुमचं वजन आहे तर मेंटेनमध्ये राहतं, वाढत नाही, उलट कमी होतं. त्यामुळे मी तर सध्या काय करते, जेवण झाले की जिथलं आहे ते काम तिथंच ठेवायचं. किचनमध्ये भांडी घासायची नाहीत, कट्टा वगैरे आवरून घ्यायचं नाही, पहिलं फिरायचं. त्यामुळे तुम्ही बघितलंच असेल गार्डनमध्ये गेले संचित बरोबर. आता गार्डनमध्ये गेले म्हणले की संचित काय मला शांत बसू देत नाही, काय ना काहीतरी चालूच असतं, मम्मा हे करू, मम्मा ते करू. त्यामुळं मी गार्डनमध्ये आपलं त्याच्याबरोबर एक अर्धा पाऊण तास टाईमपास केला, खेळून झालं, फिरून झालं आणि नंतर मग आता आले. आता भांडी पहिली घासून घेतली आणि आता जो कट्टा वगैरे आवरून घ्यायचा आहे, कट्टा पुसून वगैरे घ्यायचा. तर संध्याकाळचं दूध पण पित असतो मी आणि संचित. संचितचं कसं मूडवरचं काम आहे, पिला तर पितो नाही तर नाही असं आहे. पण मी तर पित असते, माझ्या केसांसाठी पिते, आळीव टाकून दूध पिते. आणि तुमचे पण केस वगैरे गळत असतील तर खरंच तुम्ही असं दूध पण प्या. आणि जे मी तुम्हाला सीड्स सांगितले होते ते सीड्स खावा, खरंच खूप म्हणजे खूप चांगला फरक पडतो आहे. आणि मला तर चांगला फरक पडला आहे. माझ्या अगोदर केस गळत होते, गळायचे कमी झालेत आणि वाढलेत पण थोडेसे. आता मला साय आवडत नाही, त्यामुळे मी दुधावरची साय होती आली होती तर तिला दिलं, मी टाकूनच दिलं. आता ठेवून तर काय करणार. नंतर संचितला विचारलं, संचित दूध पितोय का? तर संचित सुरुवातीला म्हणाला हा पितोय. नंतर मी त्याच्यासाठी पण दूध गरम केलं होतं आणि नंतर दूध गरम करून ग्लासमध्ये दिलं तर लगेच म्हणतोय मला नाही प्यायचं, त्रास असतं संचितचं.
तर आता एवढा सगळा मी कसलंच न चेक करता व्हॉइस ओव्हर आहे तर केला आहे, पण माझा माईक झाला आहे खराब, त्यामुळे आता नक्की कसं होतं आहे ते काय सांगू शकत नाही. सुरसूर फुरफूर घुरघुर आवाज येतो आहे आणि मी माईक खूप ठिकाणी बघते, पण काय मला माईक पाहिजे तसा मिळत नाही. जिथं आहे तसा जसा चालू आहे माझा माईक माझ्याजवळ जसा आहे तसेच माईक आहेत आणि तसा मला आता डबल माईक घ्यायचा नाही, थोडासा चांगला पाहिजे. एका दोन ठिकाणी मी विचारले पण आणतो म्हणले, तर आता कधी आणतेत बघू, ज्यावेळेस आणतील त्यावेळेस खरं. आणि ऑनलाईनचं मला ॲमेझॉनवरचं घ्यायचं धाडसच होत नाही, कारण असं एक दोन वेळा तर माझ्या बाबतीत झाले. मी स्टँड पण ॲमेझॉनवरून मागितलं होतं, म्हणजे मागवलं होतं, ते पण निघालं थोडं फॉल्टी, नंतर रिटर्न पण झालं नाही. त्याच्या अगोदर पण काहीतरी मागवलं होतं, त्यामुळं आता मला माईक पण मागवायचं म्हणजे असं धाडसच होत नाही. काय सांगावं, आता घ्यायचं म्हणलं तर 500च्या पुढंच आहेत माईक सगळे, आणि मग ते इतकं चांगलं घ्यायचं आणि ते फॉल्टी निघालं तर मग ते रिटर्न पण होत नाही. ते ऑनलाईनचे तेवढी थोडासा असतो प्रॉब्लेम, त्यामुळं घेतलं तर आता डायरेक्ट दुकानातूनच घेणार आहे मी, त्यामुळं दुकानच शोधायचं काम चालू आहे माझं. संचितनं काही दूध पिला नाही, नंतर मी अळीव आहे तर मिक्स केलं आणि आता संध्याकाळचं झोपायच्या अगोदर आहे तर दूध पित असते. आणि तुम्ही वेट लॉस करत असाल तरी पण अळीव चांगलं आहे, वेट लॉस होतं असं म्हणतेत. आता मी काय वेट लॉस करत नाही आहे, त्यालाच मेंटेन ठेवायचं असतं माझं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब पण करा. बाय.